दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबईतील गेटवे ऑफ इंडियाजवळ प्रवासी बोट उलटून भीषण अपघात झाला आहे. यामध्ये 3 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे, तर बोटीतील 77 प्रवाशांना वाचवण्यात यश आलं आहे. नीलकमल नावाची ही प्रवासी बोट गेटवे ऑफ इंडियापासून एलिफंटाकडे जात असताना हा अपघात झाला. जेव्हा बोट उलटली तेव्हा या बोटीत 80 प्रवासी प्रवास करत होते. एलिफंटाच्या दिशेने जात असताना एका उरण करंजजवळ एका स्पीड बोटने या बोटला धडक दिली आणि हा अपघात झाला. याचा एक व्हिडिओही सध्या समोर आला आहे. एलिफंटाच्या दिशेने जाताना या नीलकमल नावाच्या प्रवासी बोटला नेव्हीच्या स्पीड बोटने येऊन धडक दिली. ही स्पीड बोट प्रचंड वेगाने जात होती. पुढे जाऊन त्या बोटीने नागमोडी वळण घेतलं. त्यानंतर ती नीलकमल या बोटीच्या दिशेने वेगात आली. यामध्ये स्पीड बोट चालवणाऱ्या व्यक्तीला प्रवासी बोटीच्या आणि स्पीड बोटमधील अंतराचा अंदाज आला नाही आणि बोट थेट प्रवासी बोटीला येऊन धडकली. त्यानंतर ही प्रवासी बोट उलटून मोठी दुर्घटना घडली. ही स्पीड बोट नेव्हीची असल्याची माहिती मिळाल्यानंतर सध्या नेव्हीकडून या घटनेची चौकशी केली जात आहे. तसेच घटनास्थळी बचाव कार्य पूर्ण झालं असून 77 प्रवाशांना वाचवण्यात यश आलं आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बचाव कार्याची माहिती घेतली. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई शहर रायगड जिल्हाधिकाऱ्यांकडून बचाव कार्याची माहिती घेतली. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.